सौभाग्यवती महाले मॅडम आणि
हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रपंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी वळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगंतरा पाताल देवता अंतार भव्य सिंदूर लेपनम लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना करितोषका ध्वजांगे उचली वाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती वये ब्रह्मांडे मायले रेणू आवडे नेत्रांगी चालिला ज्वाळा मुकुटी टाकिल्या बळे पुच्छते मृडले माता कृटी गुंडले वरी सुवर्ण घटिका सोटी घंटा अग्नी नागरा टकारे पर्वता ऐसा नेटका सळ पातळ सपळांग पाता मोठे महाविद्युल दे परी कोटीच्या कोटी उद्याने जय पावे उत्तरेकडे मद्रांगी सारिका द्रोणो तो दे उत्पाटीला बळे आणीला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसेल अनुपासनी ब्रह्मांडा तयासी तुलना कोटे मेरू बांधार दाकुटे ब्रह्मांडे बोते वेडे वज्रपुच्छ करू शके तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरत देखिले डोळा दास्त्रिय सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्य मंडळा धनधान्य पशुरुदी पुत्र पौत्र समस्तई पापतीर्थ विद्यार्थी स्तोत्र पाठे करुनिया भूत प्रेत समंदानी लोक व्याधी समस्तई नासती तुती चिंता आनंदे ब्रह्मदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली वरी दृढदेव निसंदेव संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यो कपी कुळासी मंडनु रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्री रामदास संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. राजू दादांच्या उदंड आयुष्यासाठी प्रार्थना केली आहे. आपण सगळेजण विठ्ठल रखुम- रुक्मिणीला प्रार्थना करूयात की या मुलांना देखील उदंड आयुष्य लाभू दे, जेणेकरून हे आपल्या या कलेतून अनेकांना चांगला मेसेज देतील आणि अनेकांना चांगला मेसेज देऊन नेहमीच चांगल्या मार्गाकडे वळण्यासाठी प्रेरित करतील. या प्रत्येक मुलाच्या टोपीवर वेगवेगळा मेसेज लिहिलेला आहे, त्यामुळे या सगळ्यांना पाहिल्यानंतर आम्हाला अत्यानंद होतोय. आपणा सगळ्यांचे लाडके कल्याण ग्रामीण विधानसभेचे मनसेचे अध्यक्ष सन्माननीय विनोददादा पाटील या सगळ्या मुलांसमवेत एक फोटो क्लिक करू इच्छित होते. आधार तीर्थ आश्रम त्र्यंबकेश्वर, आपले देखील आम्ही मनपूर्वक आभार मानतो, कारण तुम्ही केवळ मुलांचं संगोपन करत नाहीत तर मुलांवर चांगले संस्कार करतायत आणि हे संस्कार या सगळ्यांच्या उपस्थितीमधून, कालभैरवाष्टक मंत्रामधून, महामृत्युंजय मंत्रामधून आणि आत्ता मारुती स्तोत्रामधून दिसून आले. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. राजूदादा पाटील यांच्या वतीनं मी आपणा सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि सगळ्यात आधी आपल्या कार्यकर्त्यांनी या मुलांना स्नेहभोजनासाठी इथं न्यावं आणि मग आपणही दादा येईपर्यंत स्नेहभोजन आटोपून घ्यावं. या बाजूला स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दादा काहीतरी बोलू इच्छित आहे.
आज सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक होतो. आधार तीर्थामध्ये सत्तावीस जिल्ह्यातले मुलं जे आहे, आज अडीचशे मुलं आहे, शंभर मुली आहे. आधार तीर्थ नुसतं त्यांना हे करण्याचं काम करणे, पण सुसंस्कृतपणा आणतो. महाराष्ट्रामध्ये आमच्या आधार तीर्थातल्या दोन मुली पी एस आय झाल्या अतिसंघर्षातून. एक आहे सातारा जिल्ह्यातल्या खंडाळा पोलीस स्टेशनला आणि दुसरी मुलगी जी आहे जलद गती गडचिरोलीमध्ये अहेरी पोलीस स्टेशनला आमची मुलगी क-, आता सध्या काम करते आहे. पंच्याऐंशी मुलं गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये लागले. छत्तीस मुली लग्न होऊन आपल्या स्वतःच्या घरी काम क-, नांदत आहे. तेवीसशे मुलं शिकून कुठेतरी छोट्या मोठ्या कंपनीमध्ये काम करताय, पण एकही शेतकरी झाला नाही. छत्तीस मुलींचे लग्न झाले, एकीने देखील शेतकरी लग्न नवरा केला नाही. ही शेतकऱ्याची दुर्दैव अवस्था आहे. आणि म्हणून आमचे हे जे मुलं आहे ना, पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वरमध्ये जात असताना जेवढे वारकरी येत असताना ते वारकरीने तीर्थक्षेत्र खराब करत असताना सगळं स्वच्छ करण्याचं काम हे मुलं करत असतात. दोन हजार एकोणावीसमध्ये हेच मुलांनी दोन ऑक्टोबरला बदलापूरपासून तर छत्रपती शिवाजी टर्मिनलपर्यंत संपूर्ण तुमचे रेल्वे स्टेशनचे जे, अ, रेल्वे स्टेशन आहे ते साफ करण्याचं काम या सगळ्या मुलांनी केलं. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ज्या गावामध्ये आत्महत्या त्या गावात जातो आणि त्या गावाला संदेश देतो की आजपासून कोणीही आत्महत्या करत नाही. हे मुलं हे घेताना ज्या मुलीने जोगवा गायला ती जरांगे पाटलांच्याच गावची आहे. जरांगे पाटील ज्यावेळेस आमच्याकडे आले ते सगळं सोडून दिलं आणि ह्या मुलीला बघूनच रडायला लागले, कारण तिच्या आईबाबाने दोघांनी एकाच चित्त्यावर तिची लाश पेटली. चार वर्षापूर्वी ती मुलगी देखील या आधार तीर्थात आहे. आणि म्हणून तुमच्यासारखे राजूदादासारखे लोक देव माणसं या आधार तीर्थाच्या पाठीशी आहे, त्यांच्यामुळे या मुलांचं जीवन सुखमय चाललंय, सगळं ठीक आहे. पण कितीतरी माणूस भिकारी असला तर आई वडील असायला पाहिजे, ते देवाने यांचे हिरावून गेले नाही. आणि म्हणून तुमच्यासारख्या देव माणसांमुळे अनेक मुलं स्वतःच्या पायावर उभे राहिले. सरकारची एक रुपया नाही, त्याचं कारण ही सगळी मुलं मराठा समाजाची आहे, ओपन कॅटेगरीची आहे, त्यामुळे त्यांना एक रुपया देखील भेटू शकत नाही. धन्यवाद.
दादा, किती रुपये मिळतील याची आम्हाला